सरकारची, कोणत्या पक्षाची नाही आहे. त्यामुळे ज्यांना कन्व्हिन्स करता येत नाही ते कन्फ्यूज करायचं नक्की काम करतील. ते कन्फ्युजन क्लिअर करण्यासाठी मी ही तुम्हाला माहिती देतो.
नमस्कार, आज आपण उपस्थित आहोत विविध विषयांवर चर्चा करण्यासाठी. गेल्या काही दिवसांपूर्वी एक कार्यक्रम झाला, सखी सोहळा, जो अतिशय यशस्वी होता. त्यानंतर बहुजन विकास आघाडीचे युवा नेते जे नेहमीच कार्यरत असतात विविध कार्यक्रमांसाठी, हार्दिकजी राऊत, आज त्यांच्याशी संवाद साधूया. कारण नुकतंच त्यांनी एक राजकीय केंद्रीय स्तरीय असा कार्यक्रम पाहिला आणि त्या ठिकाणी विविध विषयांवर चर्चा जी होती ती देखील ऐकली आणि प्रशासनातील पुढील धोरण काय असणार आहेत, सहकारचे समृद्धी या कार्यक्रमाचं त्यांनी याची देही याची डोळा पाहिला, त्यामुळे काय धोरण असणार आहेत हे देखील त्यांनी माहिती घेतली. त्यांच्याकडून जाणून घेऊया या नेमक्या कार्यक्रमाचा उद्देश काय होता. पालघर डिस्ट्रिक्ट हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष हार्दिकजी राऊत आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल तुम्ही, हा कार्यक्रम जो आहे तो उपस्थित राहून पाहिलेला आहे, तर कशा प्रकारे मार्गदर्शन होतं?
सर्वप्रथम मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व व्ह्युअर्सना बहुजन विकास आघाडी लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील तथा युवा नेते क्षितिजी ठाकूर यांच्यातर्फे उद्याच्या 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. सहकार से समृद्धी तक म्हणजे आपलं जे महाराष्ट्र राज्य आहे ते ब्रिटिश काळापासून हे सहकाराचं एक मोठी कार्यक्षेत्र ठरलेलं आहे. विखे पाटील कुटुंबाने 1935 साली सहकारामध्ये साखर कारखाना सुरू केला. तसाच 1935 सालीच केळवा माहीममध्ये केळवा माहीमच्या सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन एक शेतकी सोसायटी चालू केली, दी माहीम पीपल सोसायटी. आज पालघर जिल्ह्याला सुद्धा साधारणपणे 100 वर्ष जुना हा इतिहास आहे की जो सहकाराचा आहे आणि त्या सहकाराचं कार्यक्षेत्र माझं जे मूळ गाव आहे केळवा माहीम, आप्पांचं सुद्धा मूळ गाव केळवा माहीमच आहे. आप्पा लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली मग ती वसई विकास बँक असो, वसई जनता बँक असो, ठाणा डिस्ट्रिक्ट बँक असो किंवा पालघर डिस्ट्रिक्ट हाऊसिंग फेडरेशन असो, त्याच्यावर बहुजन विकास आघाडीचं वर्चस्व राहिलेलं आहे आणि कायम ते राहणार आहे. त्यामुळे आम्ही सर्व आप्पांच्या मार्गदर्शनाखाली असे काही उपक्रम असतात त्याला उपस्थिती लावतो, कारण हे उपक्रम हे केंद्र आणि राज्य सरकारचे असतात. कोणीही जरी सत्तेत आला तरीसुद्धा सहकार क्षेत्र हे जे आहे ते सर्व लोकांसाठी आहे. जो कोणी त्या खात्याचा मंत्री असेल, म्हणजे सन्माननीय अमित शाह साहेब जर त्या खात्याचे मंत्री आहेत, आता ते केंद्रामध्ये खातं गेलं, पहिला फक्त राज्यापुरता मर्यादित होतं, पण केंद्राकडून सुद्धा काही चांगली कामं किंवा राज्याकडून जी चांगली कामं होणार आहेत त्याची माहिती घेण्यासाठी असे जे सेमिनार होत असतात त्याला आम्ही नक्की उपस्थिती लावतो आणि ते लोकांपर्यंत पोहोचवून लोकांना त्याचा लाभ कसा मिळेल त्याचा प्रयत्न करत असतो.
पण अनेकदा जे आहे ते विषय भटकवण्याचं काम केलं जातं. बहुजन विकास आघाडीचे जे नेता आहेत, युवा नेता आहेत, ते अमित शहांचं भाषण ऐकतात असं अनेकदा भटकवलं जातं, त्याबद्दल काय सांगाल?
कार्यक्रमाला गेल्यानंतर कार्यक्रमाची माहिती पत्रिका किंवा माहिती पुस्तिका जी असते ती राज्य सरकार आणि केंद्र सरकारची, कोणत्या पक्षाची नाही आहे. त्यामुळे ज्यांना कन्व्हिन्स करता येत नाही ते कन्फ्यूज करायचं नक्की काम करतील. ते कन्फ्युजन क्लिअर करण्यासाठी मी ही तुम्हाला माहिती देतो की मी 2 टर्म झाले पालघर डिस्ट्रिक्ट हाऊसिंग फेडरेशनवरती आहे. 2 टर्म आम्ही लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी उपक्रम घेत असतो. ठाणे डिस्ट्रिक्ट बँकेचे चेअरमन राजेंद्र पाटील हे आपल्याला विविध कार्यक्षेत्रामध्ये महिलांना, बचत गटांना, तसेच शेतकऱ्यांना, मच्छीमारांना, किंबहुना पतसंस्थांना, पतपेढ्यांना मदत करत असतात. आज वसई तालुक्यातून अशोक कुलासोसारखे आपले माजी नगरसेवक, पतसंस्थेचे अध्यक्ष आज जिल्हा बँकेवरती कॉप म्हणून गेल्यात. त्याचं पूर्ण श्रेय लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर आणि प्रथम महापौर राजीवजी पाटील यांना जाते. अशी अनेक लोकं आहेत की जे आपलं तिथे प्रतिनिधित्व करतात आणि हे सर्व मंडळी काल त्या कार्यक्रमाला उपस्थित होती. त्याचा अर्थ असा होत नाही ना की एखाद्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जर केंद्र आणि राज्य शासनाचा एखादा सेमिनार अटेंड केला म्हणजे तो त्या पक्षाच्या कार्यक्रमाला गेला. नाही, ते पक्षाचं नव्हतं, ते धोरण राज्य आणि केंद्र सरकारचं होतं की बाबा सहकार क्षेत्राला 100 वर्ष होत आहेत आणि त्याची सुवर्णमहोत्सवी वाटचाल आहे, त्या वाटचालीच्या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित होतो.
आणखी एक प्रश्न, आता येणाऱ्याच काही दिवसांमध्ये 9 फेब्रुवारीला तुमची विरार रन आहे. गेल्या अनेक वर्षांपासून सातत्याने आणि एक यशस्वीरित्या ही रन पार पडते. दरवर्षी जे आहेत ते स्पर्धक वाढत चाललेले आहेत, प्रतिसाद वाढत चालला आहे. यंदाच्या वर्षी सखी सोहळा तर सुपरहिट होता, तर विरार रनसाठी काय सांगाल?
विरार रनचं आमचं जे स्लोगन आहे गो ग्रीन गो क्लीन, त्या जोडीला आम्ही लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, प्रथम महापौर राजीवजी पाटील, युवा नेते क्षितिजदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली या वर्षीपासून एक ॲडिशनल स्लोगन देतोय, ते आहे say no to drugs. Say no to drugs. आज जो विळखा समाजाला किंबहुना युवा पिढीला ड्रग्सचा लागतो त्याच्यापासून दूर होण्यासाठी आम्ही महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटच्या अंतर्गत वसई विरार मीरा भाईंदर कमिशनरेटच्या अंतर्गत आम्ही हा एक प्रयत्न करतो आहे. आम्हाला पोलीस दलाचं सुद्धा ह्याच्यामध्ये सहकार्य मिळतं आहे. त्याच जोडीला आम्ही जे लहान मुलं किंवा शिक्षणा क्षेत्रात किंवा किंबहुना आज सगळ्या सर्वांना एक डिप्रेशन हा एक मोठा विषय आहे, तर डॉक्टर पाटील जे नालासोपारा मेडिकल असोसिएशनचे आहेत ते सुद्धा ह्या रेसला फ्लॅग ऑफला येणार आहेत आणि ते त्यावेळेला लोकांना एक 5 मिनिटाचं समुपदेशनसुद्धा करणार आहेत की नैराश्यातून बाहेर निघण्यासाठी, डिप्रेशनमधून बाहेर निघण्यासाठी काय केलं गेलं पाहिजे, एक्सरसाइजची कशी मदत होते. हा एक वेगळा मेसेज आहे आपल्या आयुष्यासाठी, आपल्या फिटनेससाठी आणि आपल्या मानसिक संतुलनासाठी, फिटनेससाठी. आपण जर 1 तास काढला आणि जर रोज 1 तास एक्सरसाइज केली तर आपण कोणत्याच डिप्रेशनमध्ये, कोणत्याच ड्रगला किंवा कोणत्याच गोष्टीला आपण आपण त्याचे ॲडिक्ट होणार नाहीत, हे आम्ही ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगू इच्छितो.
शेवटचा प्रश्न, सखी सोहळा यंदाच्या वर्षी तर खूप चांगला यशस्वी झाला, त्याच्यामध्ये हजारोच्या संख्येने महिलांनी उपस्थिती राबवली होती आणि अखेरच्या घटकेपर्यंत म्हणजे जोपर्यंत लकी ड्रॉ असू दे किंवा विविध प्राईज डिस्ट्रीब्युशनपर्यंत महिला थांबून होत्या, तर अशामध्ये आता सखी सोहळा तुम्ही आणखी म्हणजे बहुजन विकास आघाडीच्या विविध कार्यकर्ते नेत्यांकडून आयोजित केला जातोय, त्याबद्दल काय सांगाल?
आज विरार पश्चिमेला अजून एक ठिकाणी पर्व दुसरं आहे. साधारणपणे येत्या मार्चच्या 8 मार्चपर्यंत म्हणजे महिला दिनापर्यंत 10 पर्व आम्ही ह्याची पूर्ण करू. लोकनेते माननीय श्री हितेंद्रजी ठाकूर, आमचे कार्याध्यक्ष तथा आमचे प्रथम महापौर राजीवजी पाटील आणि युवा नेते क्षितिजदादा ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यामध्ये कमीत कमी 10 ठिकाणी हा कार्यक्रम करण्याचा मानस आहे आणि तो आम्ही नक्की तडीस नेऊ.
धन्यवाद सर. दिलेल्या माहितीनुसार आता जसं येणाऱ्या काही दिवसांमध्ये बहुजन विकास आघाडीचे आणखी काही कार्यक्रम होणार आहेत, त्याचबरोबर नुकताच झालेल्या एका मोठ्या कार्यक्रमामध्ये केंद्रीय स्तरीय आणि राज्यस्तरीय कार्यक्रमामध्ये पालघर जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष हार्दिक राऊत यांनी त्या ठिकाणी उपस्थिती राबवली आणि विविध धोरण माहिती करून घेतले आणि कुठेतरी जे काही कन्फ्युजन इथे पसरवण्याचा प्रयत्न चालला आहे त्या देखील त्यांनी मोडीस आणलं. जाणून घेत आहोत येणाऱ्या काळामध्ये कशा प्रकारे कार्यक्रम राबवले जातील, त्यासाठी अपडेटेड राहा आमच्यासोबत. धन्यवाद.